आपण आहोत भोकर प्रभाग क्रमांक सहा ब चे अ, जनहित अ, मराठवाडा जनहित पक्षाचे अ, विजय उमेदवार साबेरा बेगम इनामदार यांच्या निवासस्थानी. अ, हे मागील अनेक वर्षापासून ग्रामपंचायत असेल, त्याच्यानंतर नगर प नगर परिषद असेल, त्यानंतर हा हा त्यांचा तिसरा विजय आहे. काय सांगाल, अ, मागील दोन वर्ष आणि हा तिसरा अ, हा तिसरा विजय?
हां. आपले सर्वांचे आभारी आहे मी. सर्वांचे हे श्रेय सर्वांना आहे. तुम्ही लोकांनी निवडून दिलं म्हणून मी आज निवडून आलेली आहे आणि मला जे काम करायचं ते मी करून लोकांसाठी काम तात्पर्य राहील सदा.
आपण प्रतिनिधी आहात, क- काय सांगाल, एवढं एवढं मोठं यश आपण आज संपादित केले?
हे यश हे यश माझं नसून ह्या सर्व आपल्या ब- प्रभाग क्रमांक सहा या लोकांचं यश आहे आणि या लोकांनी मला साथ दिली म्हणून आज आम्ही निवडून आलेले आहे. आणि माझ्या मनामध्ये अगोदरपासून इच्छा होती की लोकांची सेवा करायला आपल्याला कसं भेटेल, तर लोकांनी हे दाखवून दिलं की आम्ही तुम्हाला निवडून देणार दिले, आता त्यांची सेवा कसं करायची हे माझा प्रश्न आहे आणि मी अं, प्रयत्न करील की शंभर टक्के त्यांची सेवा करण्याचा प्रयत्न राहील.
येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं आपण वार्डामध्ये विकास कामं कराल, विकास निधीसाठी काय प्रयत्न असतील आपले?
ए- येणाऱ्या काळामध्ये जर मला गरज पडली, माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब जर तिथं मला ग- गरज भासली किंवा विकास कामासाठी काय असो प्रश्न सोडवण्यासाठी, तर मी त्यांच्याकडे जरूर अ, जाईल आणि त्यांच्याशी बोलणं करून मदत घेईल त्यांच्याशी मी.
आपण असं अभूतपूर्व यश अ, संपादित केले, या यशाचं अ, श्रेय नेमकं आपलं कोणाला जाईल?
या यशाचे श्रेय सर्व माझ्या प्रभाग क्रमांक सहाच्या जनतेला जाईल. या यशाचं श्रेय म्हणजे हे श्रेय माझं नाही, हे आपल्या लोकांनी मला जे निवडून दिले त्यांचे श्रेय आहे, हे मी म्हणू इच्छितो मनापासून.
कट करा.
मग सहाच्या विजयी उमेदवार यांच्या आपण या निवासस्थानी आलेलो आहोत. तर या ठिकाणी अ, उमेदवार आहेत, त्यांचे अ, प्रतिनिधी आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत आणि या ठिकाणी अ, वार्डाचे मेंबरसुद्धा आहेत, अ, आरिफभाई इनामदार म्हणून. तर त्यांच्याशी आपण चर्चा करूया की आपण जे विजय खेचून आणला या ठिकाणी, तर या विजयामागे काय काय श्रेय राहील?
या विजयमध्ये आमचे प्रभाग सहाची सर्व जनता, सुजान जनतानं सुशिक्षित जे शिक्षण शिकलेली आहे आमची काकी, ते बारावी आहे. आमचा भाऊ शिक्षण बाहेर देशात गेलेला आहे शिक्षण, आणि ते विकास करू शकते म्हणून सगळी सर्व जनता त्यांना निवडून दिली. सर्व समाज आम्हाला पाठिंबा दिला. सर्व सर्व गोर गरीब जनता, सगळे मोठे श्रीमंत शिकलेले शिक्षण सगळे आम्हाला सगळे सर्व समाजातले आम्हाला सर्व भरघोस मतांना आम्हाला निवडून दिले. त्यांचा आभार, जनताचा आभार, सगळे पत्रकार.
आहेत डॉक्टर इनामदार, अ, विजयी उमेदवाराचे ते मोठे चिरंजीव आहेत, ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. या घरामध्ये अनेक वेळा सत्ता आहे, लोकांच्या सेवेसाठी अ, तिसऱ्यांदा अ, ह्या काकू इथं आहेत. पहिल्या ग्रामपंचायतीला होत्या, नंतर नगरपालिकेला.